खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाद खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. अतिशय हा बैल चांगल्या पद्धतीनं पळतो. तर ते मालक आहेत. ये की इकडे. तुमचं नाव सांगा.
माझं नाव तानाजी विश्वास नवले.
बर.
राहणार शेंदूरजणे.
तर आपला हा खोंड किती वर्षाचा आहे साधारण?
हा आता 2.5 वर्षाचा खोंड.
बर, आता हा पळतोय. आता कुठं कुठं पळावला आपण?
आपण आता बरेच मैदानं केले तर विहीर म्हणा, भुई म्हणा, इथले आपल्या भागातले सगळे मैदान बऱ्यापैकी केले.
हा. हा.
विहीरचं मैदान केलं.
हा.
ते आपली घरचीच गाडी पडली आदत आणि हा दुसरा असताना पळला आता गेल्या वर्षी.
बर.
तर त्यांचा चांगल्या ह्याच्यात चांगली गाडी पडली, गुलालात राहिली गाडी.
आता बर, गुलालात राहिली.
दोन्ही ट्रॉफी आहेत आपल्याकडे.
बर, किती वेळा गुलालात राहिली गाडी आतापर्यंत?
गाडी दोन वेळा राहिली की गुलालात.
बरं, आता ही घरचं वासरू आहे आपलं.
हां.
आता गाडी किती वेळा गुलालात राहिली आपली?
दोन वेळा राहिली गाडी गुलालात.
एक बिनजोडानं एक.
दोन वेळा राहिली.
बर, तर आता आपण घरची गाडी ज्यावेळेस पळावली, आता ही वासरू आपलं घरचंच का?
हां. घरचं घरचं दोन्ही वासरं घरची.
लहानपणापासून घरची.
आता ते दुसरा एक बारीक बच्चा होता 12 महिन्याचा, तो आपण ह्याला कनेरखेडमध्ये दिलाय.
हा. बर.
पवार काका म्हणून एक, त्या 4x4 माणिक नाही का, त्यांना दिला कोणत्या त्यांना आता चांगला पळतो कोणता.
हा. बरं, आता आपला होय.
आता पायऱ्यामुळं आपण ता दिला कोणता. पायऱ्यांचं नियोजन आहे.
म्हणजे पायरा भेटा नाही ह्याचं मूळ कारण आहे.
त्याच्यामुळं कारण आहे.
मग आता हा बी पायरा नाही म्हणून द्यायचा चाललंय.
पायरा नाही म्हणून आता कसं होतंय, पायरा भेटानात आणि वायदीचं काय जुळाना.
होय.
20 आणि 25 हजार वायदीमुळं ते काय जुळाना न, नियोजनच लागना ना काय, त्यामुळं आपल्याला द्यायचं आहे कोण.
होय. बरं, आता हा घरचा खोंड आहे. आता हे नियोजन कसं असतं व ह्याचं पायरा करतो त्यावेळेस चांगल्या बैलावर का कसं काय आपल्यापेक्षा जास्त पळणाऱ्या बैलावर पायरा केला जातो?
आपल्यापेक्षा जास्त पाळणारा बैल भेटनाच आपल्याला तसं.
असं झालंय.
हा, त्यामुळं तर नियोजन काय जुळाना.
बरं, आता शेवटचा कधी पळावला होता आपण?
हा. आता भुईंजमध्ये पळला की.
होय, मग गटपास झाला त्यावेळेस?
हा.
नाही, वासरू कमी पडलं.
नाही, वासरू कमी पडलं. दुसराच बारीक गावाचा दुसराच कोंडा होता, आपण कमी पडलं वासरू, त्यामुळं काय कडनच गाडी होती एक नंबर तासात
म्हणजे बारक्या वासरावर पळला. हम्म.
पब्लिकनच होतं.
पब्लिकनं पडली गाडी, काय चांगली गाडी उतारली, 2 नंबर न उतारली.
ह्याचे शोच पब्लिक.
होय, म्हणजे चांगल्या पद्धतीने पळतोय.
पळते हा.
आता ही वासरं आपल्या घरचीच का?
हो, ही आपल्या ही गाय घरचीच गाय आहे.
दोन्ही गाया घरच्याच आहेत.
घरचीच गाय आहे. ज्या मोठ्या गाईचा हा कोंडे.
हा. हा खोंड मोठ्या गाईचा घरचा.
हा मोठ्या, हा हा कोंड हे काय ह्या मोठ्या गाईचा आहे.
आणि आता ही वासरू कुठल्या वळूच्या पोटचं आहे?
ही स्वप्नील फरतडे, हा, फरतरवाडी, त्यांच्या राजा बैलाची ही पैदास.
फडतरवाडी. पैदास.
हा.
अतिशय जातीवंत आणि देखणा रुबाबदार खोंड अप्रतिम असा. मित्रांनो, आपण बघतोय बैलाशिवाय वासरू चांगल्या पद्धतीचं पडत नाही. आता शेपूट गोंडा बघा त्याचा.
चांगली पाहिजे.
आता किती साधारण त्याचं वय काय?
साधारण आता हा 7 महिने पूर्ण झाले, आठवा लागला महिना.
बर, योग्य किंमत आली तर द्यायचं का?
हा, योग्य किंमत आली तर द्यायचं. अजून काय आपण अजून आत्ताची दुधावच आहे कोण आत्ताची दुधावला बंद केला आपण घ्यायला पाठवलाय हा.
आता ह्या गाईचा हा खून?
हा, नाही, ह्या गाईचा कोणत्या.
बर, आता ही ही वासरू कुठल्या गाईचं?
ही वासरू त्या गाईचं, मोठ्या गाईचंच आहे.
होय.
त्याचाच बारका भाव आहे.
बर, आता ही कुठल्या वळूची पायदास आहे?
ही स्वप्नीलच्याच बैलाची पाहिजे, राणादा मोठा बैल.
म्हणजे मी ही दोन्ही भाऊ भाऊ थोडक्यात म्हणजे म्हणायला लागेल.
दोन्ही बैल त्या ह्याची राणाची पैदाशी.
होय.
मोठा.
मोठा आणि हा कुठला?
मोठा बैल आणि राजा कोसा धनगर केला नाही का?
हा हा, हा.
त्या बैलाची पाहिजे सोड ना. चांगलं वासरू आहे अतिशय ही पण.
करंट लय ह्याला.
होय.
खतरनाक करंट. तसंही बी पण ह्याच्यापेक्षा करंटला जोरात ती वास. दम नाही, नुसतं सोडलं की वार.
राणाची पाहिजे असतं मोठा बैल.
हा.
त्या बैलाची पाहिजे असतं. एक नंबर. आता हा 2.5 महिन्याचा खोंड आहे.
2.5-3 महिने.
आता त्याला काय नुसतं पितच असेल, दुधावच असेल.
अजून त्याला काय खात नाही काय.
होय.
खात नाही काय नाही काय नाही.
ठेवतो आपलं पुढं खाद्य पण खात नाही.
हा, म्हणजे दुधावच आहे ते अजून.
दुधावच खोंड आहे. चले, हे घरचेच गायांची आपली खोंड. काही वाचण्या अडचण येते आपल्याला.
हा.
त्यामुळं तर ती काय वाटलं.
म्हणजे आता ही दोन पळवायची आपण. आता तुम्ही बाकी व्यवसाय काय करता?
बाकी शेती आपली.
शेतीच करता. शेतीला हा जोडधंदा.
हा, शेतीला.
म्हणजे त्या वासरात आणि ह्या वासरात किती दिवसाचा फरक आहे? म्हणजे ती आता वर्षात झाले का नाही अजून?
नाही नाही.
ती मोठं?
आता 8 महिने, आता आठवा महिना लागला.
तो 8 महिने.
आणि ही 2 महिन्याचं?
हा, 2.5 महिन्याचा आहे.
2.5 महिन्याचं.
3 महिने झाले, म्हणजे 3 महिने होतील आता. 3 महिने धरायचे, 2.5 महिने पूर्ण होत, 3 महिने एक 5-6 दिवस राहिले, 3 महिने.
होय. शरीर हाताळा खुराला हाडाला ही बारकं वासरू बी चांगले आणि मोठं बी.
नक्की.
हो हो, नक्की तळखोर एक नंबर.
पूर्णच बाबतीत.
आणि गायांना बी दूध चांगल्या पद्धतीचं असल्यामुळं वासरं बी पोचली गेली.
वासरं चांगली पोचली.
आता धारबीर काढता का तुम्ही?
नाही.
नाही, वासरांना.
नुसतं वासरांनाच.
एक महिना दीड महिना पिळायला लागते पूर्ण पेच तोपर्यंत.
हा हा म्हणजे त्याची भूक बारीक असते.
हा, मग बारीक असते, संपत नाही ना दूध, त्यामुळे मग आपण काढतो ते.
तोपर्यंत पिळायचं. मग तिथनं पुढं मग एकदा प्यायला लागली की परत हात लावायचा नाही त्याची त्याला आणखी. म्हणजे कालवड असू नाही तर खोंड असू.
हा, आता गायांची किती किती दुपटी झाल्यात?
गायांची तुझी झाली सहा दुपटी झाली त्या गाईची.
त्या उभ्या शिंगाच्या गायची सहा दुपटी झाली.
हा, सहा दुपटी.
सात झाली. आणि ह्या गायची?
त्या गाईचा आता दुसराच आहे बघा.
पहिली पहिली गाय कुठली ती?
हा दुसरा खोंड आहे. पहिली तिचीच आहे तिचीच गाय आहे.
तिचीच गाय आहे ती. हा, म्हणजे घरचीच कालवड आपण तयार केली. आता ती कुठल्या बैलाच्या पुढची का शिमेसवरची?
ती नाही, बैलाचीच आहे, डोंगरात सोडलेली.
ती डोंगरातच हे झालेली होती, डोंगरात आपण सोडले त्या बैलाचं चांगला बैल होता आपण.
होय.
हा. आणि नंतर आपण मग त्या गाईला ती स्वप्नील फरताडेंची ही दोन्ही त्यांचीच त्या
त्यांचीच हा. कोंडांची हा.
तिचाच खोंड 8 महिन्याचा एवढा असताना गेल्या वर्षी निसर्ग नरवाळीने 50,000
आपण त्यांना नेला निसर्ग नावाने.
हा.
हा मोठे नंबर नसतो का ते?
हा हा हा.
त्यांना नेलेला आहे. हा दुसराच खोंड आहे आता तिचा, दुसरा.